मस्साजोगचे सरपंच यांची हत्या होऊन आज जवळपास 1 ते 1.5 महिना होत आहे आणि यामध्ये आपण पाहतोय धनंजय मुंडे यांच्यावरती विविध पक्षांकडून आणि विविध नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून आरोप होत आहेत. अशा प्रसंगी धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब घेतील का, असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. तर धनंजय मुंडे नेमके काय म्हणाले, ते राजीनामा देणार आहेत का किंवा अजितदादा पवार राजीनामा घेणार आहेत का, या संदर्भाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि यांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण पूर्णपणे ढवळून निघालं. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक आरोप व्हायला लागले, कारण संतोष देशमुख यांचे फोटो अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांसोबत आहेत. असा एकही पक्ष नाही महाराष्ट्रात की ज्या पक्षाच्या नेत्यासोबत त्यांचा फोटो नाही आणि प्रत्येक नेत्यासोबत वाल्मिक कराड यांचा फोटो आहे. आणि मग वाल्मिक कराड यांचा फोटो असल्या कारणाने संतोष देशमुख यांच्या हत्येचे आरोप वाल्मिक कराड यांच्यावर ठेवलेले आहेत. आणि मग अशा प्रसंगी त्यांना न्यायालयीन कोठडी देखील आहे आणि या प्रसंगी धनंजय मुंडे यांना खरं तर टार्गेट केल्या जात आहे का, असा प्रश्न सोशल मीडियामध्ये विचारला जातोय. धनंजय मुंडे यांनी सांगितलं की मी जर दोषी असेल तर माझा राजीनामा घ्यावा. गेली 51 दिवस पाहतोय माझ्यावर टीका होत आहेत, अशी त्यांनी प्रतिक्रिया सोशल मीडियावरती आणि माध्यमांकडे दिलेली आहे. वाल्मिक कराड यांच्यावर आरोप आहेत की त्यांनी संतोष देशमुख यांची खंडणीच्या आरोपाखाली त्यांची हत्या केलेली आहे आणि खंडणीच्या माध्यमातून ही हत्या झालेली आहे, याला सपोर्ट कुठेतरी मंत्र्यांचा आहे असं देखील म्हटलं जात आहे. परंतु धनंजय मुंडे असू द्यात किंवा इतर नेते असू द्यात की महाराष्ट्रातला ओबीसी नेता संपवण्याचं हे कारस्थान आहे का, किंवा नेमका हा नेता कोण संपवत आहे, या निमित्तानं ही देखील चर्चा आपल्याला पाहता येते. धनंजय मुंडे म्हणतात, मी जर दोषी असेल तर माझा राजीनामा घ्या, माझा राजीनामा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादा पवारांनी माझा राजीनामा घ्यावा जर मी दोषी आढळलो तर. आपण पाहतोय की संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास सुरू आहे, तिकडे न्यायालयीन कोठडी आहे आणि वाल्मिकी कराड आणि त्यांच्या बऱ्याच सहकाऱ्यांवर नजर देखील आहे, त्यांना अटक देखील झालेली आहे. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय की धनंजय मुंडे यांनाच वारंवार टार्गेट का केलं जात आहे, तर लोकांचं आणि एकूणच सोशल मीडियावरती आणि त्यांच्या कुटुंबियांचा देखील आरोप आहे आणि सामाजिक कार्यकर्त्या असलेल्या अंजली दमानिया यांचं देखील मत आहे की याच्या पाठीमागे राजकीय बडा नेता आहे. आणि मग राजकीय बडा नेता कोण आहे, तर स्वाभाविक आहे त्या भागामध्ये धनंजय मुंडे आहेत, मग त्यांचा या पाठीमागे हात आहे का, ते त्याला खरं तर सपोर्ट करत होते का, त्यांचा त्याला आधार होता का, या सगळ्या गोष्टीचा अजून तरी काही खुलासा हा शासकीय पातळीवर झालेला नाही किंवा त्याला आपण असं म्हणू की आरोप होत असलेले आरोप सिद्ध झालेले नाहीत. आणि मग ज्या दिवशी हे आरोप सिद्ध होतील त्या दिवशी माझा राजीनामा घ्या किंवा मी राजीनामा द्यायला तयार आहे असं धनंजय मुंडे म्हणतात.
खरं तर आपण पाहतोय की मी दोषी नाही, जर मी दोषी निघालो तर माझा राजीनामा नक्कीच घ्या किंवा मी राजीनामा द्यायला तयार आहे असं धनंजय मुंडे वारंवार सांगत आहेत. तरीही धनंजय मुंडे यांना टार्गेट का केलं जात आहे? कारण इथे आपण पाहतोय महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्रातल्या फक्त बीड जिल्ह्यातच नाही तर अनेक जिल्ह्यांमध्ये राजकीय लोक जे आहेत, ते धनदांडगे लोक आहेत, ते अशा प्रकारचे अनेक प्रकरणं, अनेक कांड ते करत आहेत, परंतु अनेकांचे बाहेर येत नाही तर काहींचे कांड हे बाहेर येतात. परंतु सत्य मात्र हे आहे की अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीने ओबीसी नेत्यांवरती आरोप होतोय, मग हे ओबीसी नेतृत्व संपवायचंय का? हे प्रकरण खरंच जातीय आहे का? तर याला आपण पाहतोय की जातीय रंग दिला जात आहे आणि कोणाचं तरी राजकारण संपवण्यास देखील हे कटकारस्थान असल्याचं एकूण दिसून येत आहे. हे प्रकरण जातीय म्हणता येणार नाही. कारण का म्हणता येणार नाही तर याला जातीय रंग दिलेला आहे. हे प्रकरण जर खंडणीच्या गुन्ह्यातून झालं असेल, हे प्रकरण जर पैशाच्या आर्थिक व्यवहाराच्या पातळीवर झालं असेल तर याला जातीय रंग देण्याची काही गरज नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये सध्या काय चाललंय माहीत नाही, परंतु एखादी घटना घडल्यानंतर तिला जातीय रंग देण्याचा जी काही घाई लोकांमध्ये होत आहे, जो काही प्रकार चालला आहे तो कुठेतरी या पुरोगामी महाराष्ट्राला तो शोभणारा नाही. परंतु आज आपण पाहतोय की जातीय रंग याला दिला जातोय. ओबीसी विरुद्ध मराठा हे पहिलंच महाराष्ट्रात प्रकरण चिघळलेलं असताना जरांगे पाटलांचं जेव्हापासून आंदोलन सुरू आहे, सरसकट आरक्षणाची ओबीसी मधून मागणी सुरू आहे, तेव्हापासूनच हे सर्व प्रकरण चालू असताना अशामध्ये जेव्हा मस्साजोगच्या सरपंचाची हत्या होते आणि हत्या झाल्यानंतर कुठेतरी एखाद्या नेत्याला टार्गेट केले जाते आणि याच्यातूनच ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद उभा राहतो. हे कुठेतरी राजकारणाला आणि आत्ताच्या महाराष्ट्राला किंवा एकूण पुरोगामी महाराष्ट्राला शोभणार नाही. परंतु आज मात्र ओबीसी विरुद्ध मराठा ही महाराष्ट्रामध्ये समोरासमोर असताना आपल्याला दिसून येत आहे. मग याच्यातून ओबीसी नेतृत्व संपवायचं आहे का? तर याच्यातून काही प्रश्न असे उभे राहतात की सोशल मीडियावरती आपण चर्चा जेव्हा पाहतो, लोक जेव्हा कमेंट्स करतात, जेव्हा नेटकरी याच्यावर व्यक्त होतात, तेव्हा ते असं म्हणतात की छगन भुजबळ, गोपीनाथ मुंडे यासारखे नेतृत्व संपवण्याचं काम महाराष्ट्रात सुरू आहे. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर आज आपण पाहतोय की छगन भुजबळ यांना देखील मध्यंतरी ज्या पद्धतीने टार्गेट केलं गेलं, आज तसंच टार्गेट हे धनंजय मुंडे यांना होत आहे. आणि मग धनंजय मुंडे, छगन भुजबळ असतील, पंकजाताई मुंडे असतील, या ओबीसी नेत्यांना कुठेतरी त्या त्या पक्षातलेच लोक टार्गेट करत आहेत का, हा देखील प्रश्न आहे. दुसरीकडे आपण पाहतोय भाजपमध्ये असलेले गोपीचंद पडळकर असतील किंवा इकडे आपण पाहतोय नाना पटोले काँग्रेसमध्ये असतील, तिथे देखील त्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतो. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये पराभवाला जेव्हा काँग्रेसला सामोरं जावं लागलं तेव्हा नाना पटोले देखील टार्गेट केल्या गेले. मग खरंच नाना पटोले याच्यामध्ये दोषी आहेत का किंवा ते एकटे त्या पक्षाच्या पराभवाला दोषी आहेत का? परंतु नाना पटोले यांना देखील कुठेतरी दोषी धरण्यात आलं. म्हणजे प्रत्येक पक्षातला एखादा ओबीसी चेहरा, एखादा ओबीसी नेता खऱ्या अर्थानं त्याला टार्गेट केल्या जात आहे का, हे देखील सोशल मीडियावरती लोक प्रश्न विचारत आहेत. गोपीचंद पडळकरांच्या बाबतीत देखील ते झालं. मध्यंतरी एक दोन विधानं गोपीचंद पडळकरांनी शरद पवार साहेबांच्या बाबतीमध्ये केलेली होती. त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये झालेलं वातावरण आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधामध्ये लोकांच्या पद्धतीने प्रतिक्रिया दिल्या, नेत्यांनी दिल्या आणि विशेषतः पक्षाने देखील त्यांच्या बाबतीत जे काही निर्णय घेतले ते देखील एक कुठेतरी ओबीसी नेतृत्व संपवण्याचीच जी काही तयारी चालली आहे का, ही देखील शंका यायला लागते. एकूणच काय तर मसाजोगच्या सरपंचाची हत्या ही आर्थिक व्यवहारातून झालेली दिसून येते, पण तरीही त्याला जातीय रंग देण्याचं काम महाराष्ट्र करतोय, महाराष्ट्रातली काही लोक करत आहेत. आणि इकडे आपण पाहतोय की धनंजय मुंडे म्हणतात, मी जर याच्यामध्ये दोषी आढळलो तर माझा राजीनामा घ्या, मी राजीनामा द्यायला तयार आहे, माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावा, तशी माझी तयारी देखील आहे, असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. 51 दिवस या प्रकरणाला झालेत, माझी त्या प्रकरणावर त्यांची प्रतिक्रिया देखील आलेली आहे. जे जे दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका धनंजय मुंडे यांची आहे. तरीही त्यांना टार्गेट केल्या जातंय. एकूणच काय तर महाराष्ट्रातून ओबीसी नेतृत्व संपवल्या जातंय का किंवा संपवत आहेत का, हे देखील या निमित्तानं चर्चेला विषय आलेला आहे. एकूणच काय तर संतोष देशमुख यांच्या हत्येवरती धनंजय मुंडेंनी वारंवार भूमिका स्पष्ट केल्या असून सुद्धा त्यांना टार्गेट केल्या जातंय. याचाच अर्थ असा काढायचा का की ओबीसी नेतृत्वाला संपवण्याचं कारस्थान प्रत्येक पक्षामध्ये सुरू आहे का? धन्यवाद.